महायुतीचे लोकप्रिय उमेदवार किसनजी कथोरे साहेब यांचे वांगणीवर नेहमीच विशेष प्रेम राहिलेले आहे. वांगणीचा पर्यटनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमदारांनी विशेष प्रयत्न केले. वांगणीच्या पर्यटनावर भर घालण्यासाठी आमदार साहेबांनी वांगणीतील स्वर्गीय भरतबंधू शेलार गाव तलाव याचे सुशोभीकरणासाठी दोन कोटी पंच्याहत्तर लाखाचा निधी साहेबांनी उपलब्ध करून दिला. भविष्यात या तलावाचे सुशोभीकरण झाल्यानंतर वांगणीतील नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना असो की विद्यार्थ्यांना असो, तिथे एक विरंगुळ्याचे ठिकाण वांगणीमध्ये उपलब्ध होईल. त्या त्या दरम्यान तसेच वांगणीसाठी आमदार साहेबांनी पर्यटनाला चालना मिळावी यासाठी क वर्ग पर्यटन क्षेत्र म्हणून वांगणीचा विकास केलेला आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला परिणाम स्वरूप वांगणीमध्ये पर्यटन पूरक अशा चांगल्या सोयी उपलब्ध होतील. सर्वांना विनंती आहे की महायुतीचे उमेदवार किसनजी कथोरे साहेब यांना कमळ हे पहिल्या क्रमांकाचे बटन दाबून आपण भरघोस मतांनी विजयी करा.